नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेली आहे मेथीची दशमी. आता या मेथीच्या दशम्या मी कांदे टाकून बनवलेल्या आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथं एक जुडी मेथी निवडून घेतलेली आहे. मेथीचे पानांना इथे मी पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतर पुन्हा 5 मिनटं पाण्यामध्ये बुडवून त्याला त्यामध्ये मीठ टाकून राहू देणार आहे. म्हणजे आपल्या ज्या मेथीच्या भाजीवर फवारणी वगैरे काही केलं असेल तर ते सगळं निघून जाणार. त्यासाठी इथे मी मिठाच्या पाण्यामध्ये 5 ते 10 मिनटं मी राहू दिलेले आहे. 10 मिनटानंतर इथं पुन्हा मी ते मेथीचे पानं पाण्यामध्ये छान चोळून घेते आणि ते पाणी काढून घेते आणि पुन्हा 2 ते 3 वेळेस ते धुवून घेतलेले आहे. म्हणजे आपली जी मेथीमधली जी माती वगैरे काही असेल ते सगळं निघून जातं, म्हणून मी 4 ते 5 वेळेस हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय की मी पुन्हा एकदा स्वच्छ पाणी घेऊन एका गाळणीमध्ये ते पाणी निथळायला ठेवलेलं आहे. आता मेथीच्या दशमीमध्ये टाकण्यासाठी आलं, लसूण आणि जिरं हे मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं मी ह्या दशमीमध्ये टाकलेलं आहे. आता एका परातीमध्ये मी मेथीचे पानं टाकलेले आहे. पाणी पूर्ण निथळून गेलेलं आहे. आता त्याला आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहे. इथे मी कात्रीनेच बारीक कापून घेतलेलं आहे. अगदी सुरीने सुद्धा बारीक कापता येतं, पण सगळी मेथीची भाजी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. मेथीचं प्रमाण 1.5 वाटीसारखं आहे. त्यासाठी इथे मी 3 ते 4 छोटे छोटे कांदे घेतलेले आहे. मोठा जर कांदा असेल तर तो एक टाकला तरीसुद्धा चालतो. इथे मी कांदे किसून घेतलेले आहे. बारीक चिरून कांदे टाकले तरीसुद्धा चालतं, पण ते दशमी लाटताना मात्र दशमी फाटायला नको म्हणून मी इथे किसूनच वापरलेलं आहे. इथे माझे कांदे किसून झालेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य टाकायचं आहे. इथे मी कोथिंबीर सुद्धा कात्रीने बारीक कापून घेतलेले आहे. त्यामध्ये काढलेलं आलं, लसूण आणि जिरं टाकायचं आहे. दशमीसाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी सगळे प्रकारचे पीठ टाकणार आहे, म्हणून इथे मी अर्धी वाटीसारखं बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बाजरीचं पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळचं पीठ असेल तर अर्धी वाटी तांदूळचं पीठसुद्धा आपण यामध्ये टाकू शकतो. 1 चमची हळद, 1 चमची धने पावडर, अर्धी चमची लाल तिखट टाकलेला आहे, कारण की लहान मुलांसाठी मी थोडंसं वेगळं काढून ठेवणार आहे. आता त्यामध्ये 2 चमचे तीळ आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून मी छोटूसा गोळा तयार केलेला आहे आणि हा मुलांसाठी मी बाजूला ठेवते, कारण की तो कमी तिखट आहे, त्यासाठी मी त्यांच्यासाठी वेगळा काढून ठेवते. आता बाकीचं उरलेल्या पिठामध्ये मी 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार आपण कमी किंवा जास्त टाकू शकतो. इथं मी आमच्यासाठी थोडंसं स्पायसी बनवलेलं आहे म्हणून त्यामध्ये 2 चमचे लाल तिखटचा वापर केलेला आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून इथं कणिक मळून घ्यायची आहे.
इथे माझी कणिकसुद्धा मळून तयार झालेली आहे. आता त्यावर थोडंसं तेल टाकणार आहे. इथं मी 1 चमचेसारखं तेल टाकून पुन्हा ही कणिक मळून घेतलेली आहे. कणिक छान अशी नरम मळून झाली की त्यानंतर तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि पोळपाटावर छोटासा गोळा घेऊन आपल्याला थोडंसं कोरडं पीठ लावून ही दशमी लाटायची आहे. इथे मी 4 पुडाची दशमी लाटलेली आहे. अशा पद्धतीने जर दशमी बनवली तर ती जास्त वेळपर्यंत नरम राहते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. ह्या दशमींसोबत खाण्यासाठी तिळाची चटणी मी बनवलेली आहे आणि ती तिळाची चटणी कशी बनवायची त्याचासुद्धा मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला जर तिळाची चटणी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून व्हिडिओ पूर्ण बघू शकता. आता इथं तवासुद्धा तापलेला आहे आणि मी दशमीवर थोडंसं पुन्हा तीळ टाकलेले आहे, म्हणजे आपली जी दशमी आहे ती छान अशी खमंग लागते. दोघं बाजूंनी आपल्याला तूप किंवा तेल लावून शेकून घ्यायचं आहे. इथं मी तेल लावून दोघं बाजूंनी खमंग अशी शेकून घेतलेले आहे. मस्त अशा गरमागरम मेथीच्या दशम्या तयार आहे. इथे मी सगळ्या दशम्या बनवून घेतलेल्या आहे आणि एका ताटामध्ये तिळाची चटणी आणि लोणचं कांद्यासोबत सर्व करून घेतलेले आहे. आजचा रेसिपी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.